अपना वाहन कार्ड या ॲपद्वारे आपल्याला एक QR code दिला जातो, जो गाडीच्या दर्शनीय भागात लावला जातो, ज्याला स्कॅन केल्यावर आपल्याला गाडी मालक किंवा चालक यांचे नाव आणि फोन नंबर यांची माहिती मिळते. तुमची गाडी चुकून नो पार्किंगमध्ये लावली गेली असेल तो QR code scan करून तुम्हाला इतर व्यक्ती संपर्क करू शकतात. चुकून ॲक्सिडेंट झाला तर त्या परिस्थितीत जवळच्या लोकांशी संपर्क साधता येतो. प्रथमोपचाराच्या स्थितीमध्ये ब्लड ग्रुपची माहिती मिळू शकते. गाडीचे लाईट सुरू राहिले किंवा गाडी चोरी झाली किंवा गाडीचे नुकसान झाले तर अशा परिस्थितीत QR कोडद्वारे संपर्क करता येतो. QR code scan केल्यानंतर फक्त वाहन मालक किंवा चालक यांना त्यांच्या वाहनाची सर्व माहिती मोबाईलवर मिळेल, परंतु अन्य व्यक्तीस फक्त वाहन मालकाची किंवा चालकाची आणि गाडीचा नंबर व मालकाच्या तसेच जवळच्या नातेवाईकांचे कॉन्टॅक्ट नंबर इन्क्रिप्टेड फॉर्मॅटमध्ये मिळेल. या ॲपचे अतिशय महत्त्व आहे, जे आपल्याला आपली गाडी सुरक्षित ठेवण्यास मदत करते. महत्त्वाचे कागदपत्र रिन्यू करायचे असतील तर त्या संबंधित माहिती आपल्याला रिन्युअल डेटच्या 7 दिवस आधी मिळते. तर मग प्ले स्टोअरमधून अपना वाहन कार्ड ॲप डाउनलोड करा आणि आपले वाहन सुरक्षित करा. अपना वाहन कार्ड स्टिकर आपणास आपल्या जवळच्या डीलरकडून मिळेल किंवा अपना वाहन कार्ड या ॲप किंवा वेबसाईटवर जाऊन आपण मागवू शकता. धन्यवाद.